श्री स्वामी व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष हा असणार आहे. जर आपले पितर नाराज असतील तर पितृदोष लागतो असं सांगितलं जातं, पण पितृपक्षात जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील, काही गोष्टी या पितृपक्षामध्ये तुम्हाला दिसत असेल तर तुमचे पितर हे तुमच्या जवळपास आहे आणि या संकेताकडे तुम्हाला चुकूनही दुर्लक्ष करायचं नाही. जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केलं नाही तर तुमचे पितर हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला चुकी सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत, असे कोणते संकेत आहेत, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की पितृदोष हा अत्यंत धोकादायक मानला जातो. त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या कुटुंबाचे नुकसान करते. तर वारंवार एखाद्या कामामध्ये बाधा येत असेल, अडचण येत असेल, मेहनत करूनही जर तुम्हाला यशच मिळत नसेल तर हे पितृदोषाचे लक्षण आहे तर ते मानले जाते. पितृपक्षामध्ये आपले पितर जे आहे तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेट देत असतात. म्हणूनच पितृपक्षामध्ये आपल्याला हे काही संकेत आहेत ते जर मिळत असतील तर समजा की तुमच्यावर पितृपक्ष काळामध्ये किंवा पितृपक्षाच्या अगोदर काही दिवसामध्ये तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूलाच कुठे तुम्हाला एखादं छोटंसं पिंपळाचं झाड हे उगवताना दिसलं तर नक्कीच आपले पितृ आहेत तर ते आपल्या जवळपासच आहेत आणि ते आपल्यावरती नाराज आहे आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला त्या उगवलेल्या छोट्यासं जे झाड आहे त्या झाडाला थोडं पाणी घालायचं आहे आणि त्या झाडाजवळ तुपाचा किंवा मोहरीचा किंवा तेलाचा दिवा हा लावायचा आहे आणि मनोभावे आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे. जर तुम्ही असं केलं तर नक्कीच तुमचे पितृ प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. त्यानंतर पुढचा संकेत आहे ते म्हणजे घरातील तुळस ही अचानक सुकणे. जर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्या घरातील तुळस ही जळून गेली किंवा त्याची पाने ही सुकली किंवा त्या तुळशीची पाने पिवळी पडली तर हे सुद्धा एक अशुभ संकेत मानला जातो.
म्हणजेच आपले पितृ हे आपल्यावरती नाराज आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पितृपक्षामध्ये तुळशीची पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण तुळशीची पूजा केली तर पितृ हे प्रसन्न होतात, परंतु तीच तुळस जर सुकून गेली तर पितृ हे नाराज असतात. आणि नक्कीच आपल्याला घरात थोडाफार तरी पितृदोष आहे हा आणि किंवा लागलेला आहे हे समजते. त्यामुळे धन, सुख, समृद्धी आणि आपल्या घरातील मुलांवर त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो. आणि म्हणूनच तुम्ही बघितलंही असेल, बऱ्याच घरांमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा भांडण, कलह, मतभेद होत असतो. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सुख शांती कायम टिकून राहत नाही, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही. तर हे सुद्धा कुठेतरी एक पितृदोषाचंच लक्षण आहे आणि असंही मानलं जातं. यानंतर पुढला संकेत आहे तो म्हणजे तुम्हाला या पितृपक्षाच्या काळामध्ये अचानक तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं काळं कुत्रं दिसणं, जो तुम्हाला नेहमी कधी दिसत नाही, परंतु या पितृपक्षामध्ये जर तुमच्या घराजवळ हा काळा कुत्रा तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुमचे पितृ हे तुम्हाला भेटायला आलेले आहेत आणि ते अगदी तुमच्या जवळपासच आहेत. आणि म्हणूनच आपल्याला या काळ्या कुत्र्याला एखादी चपाती किंवा भाकरी किंवा दही भात जो आहे तर तो खायला ठेवायचा आहे. यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद जे आहेत ते देत असतात. यानंतर पुढली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये अचानक मुंग्या दिसणे. तुम्ही बघितलंही असेल, आपल्या घरामध्ये इतर वेळी कधीही कुठल्याही प्रकारच्या मुंग्या नसतात आणि अचानकच पितृपक्षामध्ये आपल्या घरात कुठल्या तरी कोपऱ्यातून लाल मुंग्या ज्या आहेत तर त्या निघत असतात. आणि म्हणूनच हा एक संकेत सुद्धा आपले पितृ आपल्या जवळपासच आहेत आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या मुंग्यांना थोडीफार साखर किंवा पीठ जे आहे ते टाकाय टाकायचे आहे. किंवा तुम्ही साखर टाकली तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही पीठ साखर ज्या मुंग्यांना टाकता तेव्हा ते काही वेळाने त्या मुंग्या जर घरातून निघून गेल्या तर नक्कीच तुमचे पितृ हे तुमच्या जवळपास आहे. यानंतर पुढचा संकेत आहे तर तो तुमच्या घराच्या छतावर, तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घराजवळ एखादा कावळा येऊन जर काव काव करत असेल तर हे सुद्धा एक पितृ आहेतच, तर ते आपल्याला भेटायला आलेले आहेत असा संकेत मानला जातो. ते अगदी आपल्या जवळपासच आहे आणि म्हणूनच त्या कावळ्याला आपल्याला दही भात किंवा खीर आहे तर ती खायला द्यायची आहे.
अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर एखादं बिस्किट किंवा इतर जे खाद्यपदार्थ असतात तर ते सुद्धा तुम्हाला ते कावळ्याला खायला ठेवायचे आहेत. याने सुद्धा पित आपले पितृ ते प्रसन्न होतात आणि पख प्रखर पितृदोष आणि आपली मुक्ती होत असते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पितृपक्षामध्ये जेव्हा आपण आपल्या पितरांचं श्राद्ध घालतो तेव्हा आपल्या पितरांसाठी एक घास जो आहे तर तो आपण छतावरती कावळ्यासाठी टाकत असतो आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये कावळ्याचं खूप महत्त्व दिलं जातं. तर हे काही संकेत आहेत. तर हे संकेत जर तुम्हाला पितृपक्षामध्ये जर दिसले तर या गोष्टी तुमच्या सोबत जर घडल्या तर नक्कीच समजून जा की तुमचे पितर हे तुमच्या जवळपासच आहेत आणि तुम्हाला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला जे काही मी उपाय सांगितलेले आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. आपल्याला घरात पितृदोष लागणे हे अतिशय अशुभ मानले जाते. त्यामुळे नात्यामध्ये अंतर येते, घरात मुलांची प्रगती जी आहे ती खुंटत चालते आणि हातात पैसाही टिकत नाही. तुम्ही कितीही बचत केली तरी तुमच्या हातामध्ये काहीही उरत नाही. हा सुद्धा पितृदोषच आहे. त्यासाठी तुम्हाला या पितृपक्षामध्ये धार्मिक क्रिया ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.